ओम नमः शिवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री हरि शरणं मम. श्री कृष्णं शरणं मम. अजामीळ कथा. भागवत कथेमध्ये नामाचा महिमा, भगवंताचे नाम घेतल्यानंतर, श्रीहरीचे स्मरण केल्यानंतर काय फरक पडतो त्याचा हे एक दृष्टांत भागवतामध्ये आलेला आहे. अजामीळ नावाचा एक ब्राह्मण असतो, तो भगवंताच्या नामाचा आश्रय घेतल्यामुळे कृतार्थ झाला. त्याप्रमाणे आपण सर्वही अजामीळ आहोत. अज म्हणजे माया. मायेला ज्यांनी जवळ केले तो अजामीळ. आणि प्रपंच हा संसार करत असताना मायेचा संपर्क येतो. मायेला पकडता आले पाहिजे, पण ती आपण पकडू शकत नाहीत, कारण ती अग्निप्रमाणे असते. म्हणून तिला जो आपला विवेक आहे, विवेकाच्या सांडशीने जसे आपण गरम वस्तूला सांडशीने पकडीने पकडतो तसे तिला पकडायला पाहिजे. मनुष्य प्राण्याचा जो प्रपंच आहे, संसार आहे, जो व्यवहार आहे, तो अग्निशिवाय चालत नाही. मनुष्याचा जो व्यवहार आहे तो अग्निशिवाय चालत नाही. म्हणून कोणी अग्नीला हातामध्ये घेत नाही. या संसारात अनेक माया आपल्याला भेटतात, अनेक रूपामध्ये.
अनेक रूपामध्ये माया आपल्याला भेटते, पण तिला ओळखून बाजूला सारावे आणि ईश्वराच्या पाठीमागे लागावे. ईश्वराच्या पाठीमागे लागल्यानंतर जी माया आहे, जी मनुष्य प्राण्याला हवेमध्ये जसे वादळ सुटल्यानंतर झाडाची पाने फिरतात, त्याप्रमाणे ही जी माया आहे ती आपणाला फिरवत असते. आणि आपण जर ईश्वराच्या मागे, भगवत भक्तीच्या मागे, भगवंताच्या नाम संकीर्तनाच्या पाठीमागे लागलो तर ही माया आपले काहीही करू शकत नाही. कनक आणि कांता, कनक आणि कांता ही मायेची दोन रूपे आहेत. या दोन्ही वस्तूपासून मनुष्याने दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या शरीराने जर पाप झाले तर शिक्षा होते, परंतु मनाने जरी पाप झाले तरी शिक्षा होते. दोघांना शिक्षा सारखीच. म्हणून शरीराने तर सोडाच, परंतु मनाने सुद्धा पाप करू नका. कान्यकुब्ज देशामध्ये एक अजामीळ नावाचा ब्राह्मण राहत होता. तो मंत्रवेता, पवित्र आणि सदाचारी होता. एकदा तो बाहेर जात असताना एक स्त्री पाहून, कुलटा स्त्री पाहून त्याचे मन बिघडते. एक लक्षात ठेवा, मन बिघडल्यानंतर त्याचे जीवनही बिघडते आणि जीवन बिघडल्यानंतर नावही बिघडते. रावणाचे डोळे बिघडले म्हणून त्यांचे नावही बिघडले. आपल्या मनामध्ये येणारे पाप हे डोळ्यावाटे येत असते. डोळे बिघडले की मन बिघडते. म्हणून जी काम वासना आहे ती डोळ्यातून आतमध्ये शरीरामध्ये तिला प्रवेश करू देऊ नका. म्हणजे मग ती मनातही येणार नाही. मनुष्य शरीरापेक्षा डोळे आणि आणि मनाने जास्त पाप करतो. आपले जे डोळे आहेत या डोळ्यांचा उपयोग नेहमी चांगले पाहण्यासाठी करावा. आणि आपल्या डोळ्यामध्ये जर भगवंताची मूर्ती असेल, आपण सर्वांभूती परमेश्वर पाहत असाल तर आपल्या मनामध्ये काम येणार नाही. तो अजामिळ नावाचा ब्राह्मण त्या कुलटा स्त्रीला आपल्या घरी घेऊन जातो. तेव्हा एक साधू फिरत फिरत अजामिळाच्या घरी जातो. ते भिक्षा मागतात. ती स्त्री त्यांना अन्न देते. आणि ज्यांचे चरित्र चांगले नाही, ज्यांचे चरित्र चांगले नाही त्यांचे अन्न घेणे हे शास्त्रमत नाही. पण साधू त्या बाईला ओळखत नसल्यामुळे त्या अन्नाचा ते स्वयंपाक करतात व जेवतात. थोड्या वेळानंतर अजामिळ येतो. तो त्या साधूंना प्रणाम करतो. साधू त्यांना म्हणतात, तुझ्या घरी आम्हाला भोजन मिळाले पण दक्षिणा मिळाली नाही. तेव्हा अजामिळ म्हणतो, मी तुम्हाला लुटले नाही, हीच तुमची दक्षिणा.
तेव्हा साधू थोडा वेळ विचार करतो आणि म्हणतो, आपण ज्यांचे अन्न खाल्ले आहे त्याचे कल्याण करावे. त्याला ते सांगतात, तुझ्या घरी जो पुत्र होईल त्याचे नाव नारायण ठेव. काही काळानंतर त्या अजामिळ नावाच्या ब्राह्मणाला पुत्र होतो. साधूने सांगितल्याप्रमाणे तो त्या पुत्राचे नाव नारायण ठेवतो. अजामिळ याचा शेवटचा पुत्र म्हणजे नारायण, आणि शेवटच्या पुत्रावर प्रत्येकाचे प्रेम असते. त्यामुळे अजामिळ हा नेहमी त्याच्या पुत्राला नारायण नारायण असे म्हणून नेहमी पुकारत असे आणि भगवंताचे नाम संकीर्तन त्याच्या मुखातून होऊ लागले. जेव्हा अजामिळाचा मृत्यूकाळ जवळ येतो, त्याला अनेक मुले असतात, परंतु त्याचे विशेष प्रेम त्याचा लहान मुलगा नारायणावर असल्यामुळे त्याला तो नारायण नारायण म्हणून हाक मारतो. तेव्हा तेथे भगवान श्री हरिनारायण यांचे पार्षद येतात आणि यमदूतांना सांगतात, या अजामिळाला सोडून द्या, हा पापी आहे, परंतु याने भगवंताचे नाम घेतले आहे, त्यामुळे त्याचे थोडेसे पाप जळून गेलेले आहे. आता त्याला जगू द्या, कारण त्याच्या आयुष्याची बारा वर्ष शिल्लक आहेत. यमदूत म्हणतात, अजामिळाच्या मुलांचे नाव नारायण असल्यामुळे तो त्याच्या मुलाचे नाव घेतो, वैकुंठवासी नारायणांचे नाव घेत नाही. तेव्हा विष्णुदूत म्हणतात, अजानता का होईना याच्या मुखातून प्रभूचे नाव आले आहे. ज्याप्रमाणे अजानतेपणी अग्नीवर पाय पडला की तो भाजतो, त्याप्रमाणे अजानतेपणीही जरी भगवंताचे नाम संकीर्तन झाले तरी ते कल्याणकारक होते.
घाईघाईने अस्वाद घेता भोजन केले तरी पोट भरते, भूक लागते. तसेच अजाणतेपणे जरी प्रभूचे भगवान श्री हरी यांचे नाम घेतले तरी पापाचा नाश होतो. अजामीळ जरी पुत्राला हाक मारण्यासाठी नारायण नारायण म्हणत असला तरी त्या कारणाने नकळत त्याच्या तोंडामध्ये प्रभूचे नाव येते. अशा दुराचारी माणूस असून सुद्धा भगवंताच्या नाम संकीर्तनाने केवळ मुलाचे नाव घेण्याने उद्धार करण्याची ताकद भगवंताच्या नामामध्ये आहे. भगवंताचे नामाचे उच्चारण करण्याने आपल्या जी आयुष्यात काही पापे झालेली असतात ती नष्ट होतात. मग ते नाम संकीर्तन कोणत्याही पद्धतीने घ्या, संकेतात असलेलेच चालेल, परिहासात चालेल, आलापात घेतलेले असो किंवा कोणाची अवहेलना करताना जरी घेतलेले असेल तरी त्या पापाचा क्षय होतो. मनुष्य पडला तेव्हा जरी नारायण म्हणला, त्याला लागले, अंगभंग झाला, पाय मुरगळला, साप विंचू चावला किंवा एखाद्या गंभीर आजाराने व्याकुळ होऊन दुःख वियोगाने हरिहरी जरी उच्चारले तरी ते नाम मनुष्याला नरक यातनातून सोडवते. वाल्मिकी रामायणामध्ये एक प्रसंग आलेला आहे. ज्या वेळेला अंत्ययात्रा निघालेली असते त्यावेळेला दुःख व्यक्त करत जाण्याऐवजी भगवंताचे नाम संकीर्तन जर करत सर्व लोक चालत राहिले तर त्यांना त्या आत्म्याला त्याचा फायदा होईल.
जसा अजामिळाला आपल्या मुलाचे नारायण नारायण नाव घेऊन यमदुषा यमदूतांच्या पाशातून सुटका झाली, यावरून आपल्याला असे लक्षात येते की आपल्या या भागवत धर्मामध्ये प्रत्येक पापाचा क्षय होऊ शकतो. मनुष्य कितीही अधम असला, वाईट असला तरी त्याला सुधारण्याची संधी मिळते आणि सत्कर्म केल्याने अपमृत्यू फलतो. महामृत्यू टाळता येत नाही. आयुष्य शिल्लक असेल आणि पापाचे फळ मृत्यू ओढवला असेल तर तो टाळता येतो. अजामिळ ब्राह्मणांचा मृत्यू नारायण नारायण या नामामुळे टळला. पापी माणसाला जर पश्चाताप झाला तर जीवनात एकदम बदल होतो. अजामिळाने नारायण नारायण नामाचा जप करून त्याची जीभ सुधारली आणि त्यांचे जीवनही सुधारले. जिभेला समजवा, जीभ श्रीखंड मागेल तिला तेव्हा कडुनिंबाचा रस द्या. जिभेवर कडू रस मिळाला की ती रामनामाचा जप करण्याचा विचार करेल. भगवत भक्ती करता करता अजामिळ भगवत धामाला गेला, केवळ नाम संकीर्तनामुळे, भगवंताच्या नामामुळे. अज या शब्दाचा अर्थ माया असा सांगितला गेला असून अजामिळाने नामाचा आश्रय घेऊन स्वतःचा उद्धार करून घेतला. अजामिळ या शब्दाचे दोन अर्थ आहेत. पहिला म्हणजे अज म्हणजे माया, मायेमध्ये फसलेला, मायेमध्ये अडकलेला म्हणजे अजामिळ. या प्रपंचामध्ये अडकलेले आपण सर्वजण अजामिळ आहोत, कारण आपण मायेमध्ये फसलेले आहोत.
मायेचे वर्णन, जे मायेचे वर्णन आहे ते अनेक तऱ्हेंनी केले आहे. श्रीमद शंकराचार्यांनी मायेची व्याख्या काय केली आहे? ते म्हणतात, जे कांचन आणि कामिनी, जे लोक कांचन आणि कामिनीमध्ये अडकलेले असतात ते मायेमध्ये अडकलेले आहेत. शंकराचार्य म्हणतात, बांधलेले कोण? पाच विषयामध्ये ज्यांना आसक्ती आहे असे. आणि सुटलेले कोण? ज्यांना विषयामध्ये वैराग्य आले आहे असे. घोर नरक कोणता? आपला स्वतःचा देह, आपले स्वतःचे शरीर म्हणजे घोर नरक. रक्त, मूत्र, विष्ठा, मांस वगैरे दुर्गंधीयुक्त पदार्थ ज्या देहामध्ये भरलेले आहेत, ज्या शरीरामध्ये भरलेले आहेत, तो देह म्हणजे नरक. स्वर्गामध्ये जाण्याचा मार्ग कोणता? सर्व तृष्णांचा. तृष्णा म्हणजे काय? इच्छा. सर्व इच्छांचा, तृष्णांचा त्याग केला म्हणजे स्वर्गात जाण्याचा मार्ग आपोआप तयार होतो. दरिद्री कोण? ज्याला असंख्य इच्छा आहेत. श्रीमंत कोण? सदा सर्व काळ संपूर्ण संतोषी असलेला समाधानी व्यक्ती. मोठ्यातला मोठा रोग कोणता? तो म्हणजे शरीर धारण करणे. आणि हा रोग कसा दूर होईल? तर तो रोग दूर होतो म्हणजे कशामुळे? तर परमपिता परमेश्वर भगवंताच्या स्वरूपाचा वारंवार विचार करून, भगवंताच्या स्वरूपाचे वारंवार ध्यान करून, भगवंताचे नेहमी चिंतन करून, नाम संकीर्तन करून, भगवंताची भक्ती करून तो रोग दूर तो रोग दूर होऊ शकतो. अजामीळ या शब्दाचा दुसरा अर्थ काय? आज म्हणजे ईश्वर. ईश्वरामध्ये सर्व बाजूंनी एकरूप झालेला, ब्रह्मात लीन झालेला जो जीव आहे तो म्हणजे अजामीळ. साधू होणे कठीण आहे, पण मनुष्याचे जीवन जर सरळ असेल तर तो जीव एक ना एक दिवस साधू होऊ शकेल. साधू होण्याची गरज नाही, सरळ होण्याची गरज आहे. जो सर्व रस जिंकतो तो सर्वांना जिंकतो.
लौकिक सुखाचा प्रयत्न सफल झाला, लौकिक सुखाचा प्रयत्न जर सफल झाला तर समजा की ईश्वरी कृपा नाही. आणि लौकिक सुखाचा प्रयत्न जर असफल झाला तर समजा की ईश्वराची तुमच्यावर कृपा आहे. लौकिक सुखामध्ये अडकलेले कधीही ईश्वराचे भजन करू शकत नाहीत. अजामिळासारख्या पापी माणसाचे जीवन नामामुळे सुधारले. यावरून असा बोध घेता येईल की निराश होऊ नये. भगवंताच्या नामजपामुळे तुमचे जीवन नक्की सुधारेल. नामजप करण्यासाठी कोणत्याही अटी नाहीत. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर ओवीने वर्णन केलेले आहे. नाम जप यज्ञे तो परम बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म नाम प्रब्रह्म वेदार्थी, नामे पावन धर्माधर्म नाम प्रब्रह्म वेदार्थी. कोणत्याही प्रकारचे शुद्धीची गरज नाही. नामजप करणारा कितीही पापी असला तरीही त्याने शुद्धीची किंवा चोखपणाची चिंता करू नये. नामजपामुळे तुमची शुद्धी आपोआप होते. पापी मनुष्य नामजपाच्या मार्गाने ईश्वराला शरण गेला की त्याचा उद्धार होतो. पापाचा जर पश्चाताप झाला तरीही तुमच्या पापाचा नाश होतो. जपाचा अर्थ अनुसंधान ठेवणे आहे. जप करत असताना तो कसा करावा या उदाहरणावरून तुम्हाला मी सांगतो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. या मंत्राचा जप करत असताना अर्थाशी अनुसंधान ठेवावे.
या मंत्राचा, महामंत्राचा अर्थ म्हणजे कृष्ण म्हणजे सर्वांना आकर्षित करणारा. हे कृष्णा, तू माझ्या मनाला तुझ्याकडे आकर्षित कर. गोविंद म्हणजे इंद्रियाचे रक्षण करणारा. हे गोविंद, तू माझी इंद्रिय तुझ्यामध्ये लीन कर. हरे म्हणजे दुःखाचे हरण करणारा. मुरारे म्हणजे मूर राक्षसाला मारणारा. हे मुरारे, माझ्या मनामध्ये असलेल्या काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर या राक्षसांना मारून माझ्या दुःखाचे हरण कर. हे नाथ म्हणजे तुम्ही नाथ आहात, मी तुमचा सेवक आहे. नारायण म्हणजे मी नर आहे आणि तुम्ही नारायण आहात. वासुदेव या शब्दातील असू म्हणजे प्राण. माझ्या प्राणाचे रक्षण करणाऱ्या वासुदेवा, मी माझे मन तुझ्या चरणी अर्पण करतो. तोच हा मंत्र म्हणजे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.